कवितेचं शीर्षक आहे झांगडगुत्ता. मोजून दहा मिनिटं अजून, याच्यानंतर एक कविता घेतो आणि थांबतो. प्रेमाचा झांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. प्रेमाचा झांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग, उखळात खुपसले तोंड प्रिये. ज्यांचं गेले त्यांच्यासाठी, ज्यांचं जाणार आहे त्यांना हार्दिक शुभेच्छा. म्हणजे अनुभव आला पाहिजे त्यांना. प्रेमाचा झांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग, उखळात खुपसले तोंड प्रिये, मुसळाचा तुंबळ रट्टा ग, तुला जाळू परी कोमल ग. सुरुवातीला असं वाटतं, तुला जाळू परी कोमल ग, मी निवडुंगाचे झुडप प्रिये, तू तुळशी वाणी सत्वशील, मी आग्या बोंड ये ताळ प्रिये. आग्या बोंड हे फक्त मराठवाड्यातल्या लोकांनाच माहिती आहे. हा, त्याची अनुभूती ज्याला आली आहे त्यालाच माहिती. कपाळाला घासलं तर काय प्रॉब्लेम होईल बघा. उकळात खुपसले तोंड प्रिये, मुसळाचा तुंबळ रट्टा ग, तुला जाळू परी कोमल ग, मी निवडुंगाचे झुडप प्रिये, तू तुळशी वाणी सत्वशील, मी आग्या बोंड ये ताळ प्रिये, तू इडा रंगीला ताराचा. औरंगाबादचं तारापान सेंटर, सगळ्या प्रकारचे पानं भेटतात, मोड तोड पासून सगळे सगळे. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या एस टी बस स्टँडवर शोषित समाजाचं स्मारक आहे, त्याचं नाव आहे नवनाथ रसवंती गृह. बघा तुम्ही ते बघितलं की माझ्या डोळ्यात टचकन पाणी येते. म्हणजे घुंगराच्या तालावर उसाचा जीव काढला जातो, रस भगुन्यात आणि चोथा डब्यात. आपली अवस्था चोथ्यासारखी आहे. तू इडा रंगीला ताराचा, मी रसवंतीचा चोथा ग, प्रेमाचा जांगड गुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग, उकळात खुपसले तोंड प्रिये, मुसळाचा तुंबळ रट्टा ग, तू पखवाजाचा भक्तिनाद. लग्नानंतर माणूस दोन्हीकडून बदललं जातं. एक हात माईचा असतो, दुसरा सांगायची गरज नाही. तू पखवाजाचा भक्तिनाद, मी कडकड घाई हलगीची, तू विना हरीच्या हाताची, मी तुन तुन तार तुनतुन्याची. कुणी वाजवू शकतं त्याला.
शिकण्याची गरजच नाही. तू विना हरीच्या हाताची, मी तुंतुन तार तुंतुन्याची. तू आषाढवारी अभंग ग, तू आषाढवारी अभंग ग, मी परमिट रूमचा जथ्था ग. प्रेमाचा जांगड गुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. ते औरंगाबादला गुलमंडी नावाचं मार्केट आहे. माझा मित्र आणि त्याची बायको हातात हात घेऊन मार्केटमध्ये फिरत होते. ते बघून माझं असं मन असं गहिवरून आलं. मी म्हणलं, अरे तुझ्या लग्नाला एवढी वर्ष झालेली आहेत तरी बायकोचा हात हातात घेऊन मार्केटमध्ये फिरतोयस? ते म्हणे, तसं नाही येड्या, हात सोडला की दुकानात घुसते. तरी बोल. त्या दिवशी मला लक्षात आलं की लग्नाच्या अगोदर हातात हात घेऊन फिरणं म्हणजे प्रेम, आणि लग्नाच्या नंतर हातात हात घेऊन फिरणं म्हणजे आत्मसुरक्षा, पाकिट सांभाळलं पाहिजे. तू सूप चायनीज चटकदार, मेनू बघा, तू सूप चायनीज चटकदार, मी झडपीची सुगडी खिचडी. शिक्षकांच्या नशिबात काय काय येते ते मलाच रडू यायले आता. निर्माण लोकांनी करायचे आणि मोजायचे तुम्ही. काय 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 कर,
वा वा.
खिचडी शिक्षकांना शिजवावं लागत. हा, मध्यान्ह भोजन देशाच्या भविष्याला दिला जाणारा अत्यंत अत्यंत सकस आहार खिचडी. उंदराच्या लेंड्या, झुरळ, पाली, हाय प्रोटीन. मधल्या काळात चिक्की येणार होती, नाही आली. त्या मुंग्याच लागल्या असत्या, ठेवायची कुठं? पण त्याची जबाबदारी शिक्षकावरच. हा नाही नाही, ती मोजायला लावल्या असत्या. काय सांग, तेच म्हणलं मी, निर्माण लोकांनी करायचे, मोजायचे आपण. चित्रगुप्ताच्या नंतर नंबर तुमचाच, सगळी नोंद.
तू सूप चायनीज चटकदार, मी झडपीची सुगडी खिचडी. तू बटर नान तंदूर गरम, तू बटर नान तंदूर गरम, मी हबीड भाकर धांदाडी. तू पनीर कोफ्ता काजू करी, तू पनीर कोफ्ता काजू करी, मी हिरव्या मिरचीचा प्रेमाचा जांगड गुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग.
वा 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 वा.
तू काळी नागिन सळसळती. चित्र बघा, जस्ट इमॅजिन. नागिनीचे दोन प्रकार असतात,
हम्म.
हे शाळेत शिकवलं जात नाही, स्वामी सर शिकवलं जाते. एक रानावनात फिरणारी नागिन आणि एक केसाळ नागिन.
हम्म.
रानावनात फिरणाऱ्या नागिनीनं दंश केला तर माणूस वाचू शकतो, उतारा असतो, पण केसाळ नागिन चावल्यावर उतारा नसतो.
हम्म. वा वा.
हे कुठं शिकवलं जात नाही, हे लग्न झाल्यावर कळतं.
नाही, वा. अत्यंत प्रामाणिक माणूस आहे. तुम्हाला खरं सांगतो, घरी बोलता येत नाही, त्यामुळे इथं खरं तर व्यक्त व्हायला लागतं मला. आणि दुसरा विषय म्हणजे काय आहे की वहिनीनं येता येता, कारण आम्ही दोघं सोबतच आलो, वहिनीनं त्यांना सांगून ठेवलेलं आहे की तुमच्या साहित्याबद्दल माझ्या मनात नितांत आदर आहे, पण जर घरी यायला उशीर झाला तर बाहेरच सतरंजीन चादर आहे. त्याच्यामुळे घरी बोलता येत नाही, इथं व्यक्त होऊ द्या. कारण
इथं व्यक्त होणं हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि नवरा नावाच्या सगळ्या सहनशील जमातीचं प्रतिनिधित्व मी इथून करत आहे.
जन्मसिद्ध हक्क आहे. अच्छा, म्हणजे मन की बात मग रेडिओवर काय?
नाही नाही, ते स्त्रियांना म्हणजे मुक्त होण्यासाठी महात्मा फुले भेटले,
हम्म.
त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी महात्मा फुले भेटले. नवरा नावा नावाच्या जमातीचे प्रश्न मांडण्यासाठी नारायण पुरी. म्हणजे दुःख मांडलं पाहिजे हो. इथं कोणतरी म्हणलं आता व्यक्त झालं पाहिजे, म्हणजे बांधून नाही ठेवलं पाहिजे. तसं मी सगळ्यांचं प्रतिनिधित्व इथं करत आहे. उद्या तुझं भाजलं तर तुझंही प्रतिनिधित्व मीच करणार आहे. तू काळी नागिन सळसळती, मी मांडुळाची चाल प्रिये. देशाचा विकास बघा. तू काळी नागिन सळसळती, मी मांडुळाची चाल प्रिये. एसी गाडीने फिरशी तू, मी टमटमने बेहाल प्रिये. तू नॅशनल हायवे समृद्धी, तू नॅशनल हायवे समृद्धी, मी खड्डा कम रस्ता ग, प्रेमाचा जांगड गुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू एकनाथी ऐलान प्रिये, मी गायब धनुष्यबाण प्रिये. पहिला आला झाला होता, नंतर परत आला. तू एकनाथी ऐलान प्रिये, मी ढिल्ला धनुष्यबाण प्रिये, मी वेळ हातावर आलेली. जोडो इतके दिवस कुठं तुटलेला होता, पण इतके दिवस तुम्हीच होता. या ग्रुपची स्थापना चौदा मध्ये झालेली आहे, झाली आहे ना. कंगनाबाई म्हणाल्या की दोन हजार चौदाला मला स्वातंत्र्य मिळाले. कंगनाबाईला तिला भेटले बाबा, आपल्याला अजून नाही भेटले. म्हणून तू एकनाथी ऐलान प्रिये, मी ढिल्ला धनुष्यबाण प्रिये, मी वेळ हातावर आलेली, तू कमळा परिवे भान प्रिये, तू सत्ताधारी माजोरी. नितीन देशमुख नावाचा मित्र म्हणतो माझा की जुने सरकार ते गेले बरे झाले बरे झाले, जुने सरकार ते गेले बरे झाले बरे झाले, नवे सरकार तर कळले बरे झाले बरे झाले. तू सत्ताधारी माजोरी, तू सत्ताधारी माजोरी, मी हताशलेली जनता ग, प्रेमाचा जांगड गुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू अदानी मित्तल अंबानी, माझ्या गावातल्या दुकानदाराचे नाव आहे, गैरसमज नसा. तू अदानी मित्तल अंबानी, मी आम आदमी गैबानी. तू अदानी मित्तल अंबानी, मी आम आदमी गैबानी. मी संप मोर्चा आंदोलन, मी संप मोर्चा आंदोलन, तू शहा शेठची मनमानी. तू अजगर विळखा देशाला, तू अजगर विळखा देशाला, माझ्या स्वप्नांची थट्टा ग, प्रेमाचा जांगड गुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग.
वा वा वा.
तू पेट्रोल डिझेल चढा भाव, मी डबघाई कंगाल प्रिये.
हम्म. वा
तू महागाईचा बकासूर, माझे जगणे बेहाल प्रिये. तू घरघरान पक्का डाकू, तू घरघरान पक्का डाकू, आणि माझा निघाला काटा ग, प्रेमाचा जांगड गुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग.
वा वा.
ते म्हणाले की दूरदृष्टीच्या अभावामुळे देशाचा विकास थांबला.
ते म्हणाले की दूरदृष्टीच्या अभावामुळे देशाचा विकास थांबला, म्हणून त्यांनी त्यांची दिव्य दृष्टी वापरून विकास नामक दृष्टी वाटायला सुरुवात केली. दृष्टी सुधारावी म्हणून डिजिटल इंडियाच्या पडद्यावर मेक इन इंडिया कार्यक्रमांतर्गत मन की बात करताना अच्छे दिन नावाचे गाजर दाखवले. ते परत म्हणाले की गाजरात अजीवनसत्व मुबलक प्रमाणात असल्यामुळे ते दृष्टीस फायद्याचे असतात. आम्ही त्यांच्या शाब्दिक आश्वासनांवर भुललो आणि नसलेली गाजरं चगळत चगळत विकास पाहायला लागलो. ते पुन्हा म्हणाले की ज्यांची दृष्टी निकोप आहे त्यांनाच फक्त विकास दिसेल, ज्यांना दृष्टीदोष आहे त्यांनी गाजर खावे, ज्यांना दृष्टीदोष आहे त्यांनी गाजर खावे.
वा वा वा.
तू ब्लॅक मनी स्विस बँकेतील, मी खाली तिजोरी देशाची, तू अटल पेन्शन वा जनधन. काही लोकांची विकेट पडणं बाकी आहे अजून, पंधरा लाख येणार आहेत, पंधरा लाख येणार आहेत. तू अटल पेन्शन वा जनधन कर वसुली माझ्या मासाची, तू मुसोलिनी हिटलरवादी, तू मुसोलिनी हिटलरवादी, मी देशाचा फुटका माथा ग, प्रेमाचा जांगड गुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग, उखळात खुपसले तोंड प्रिय मुसळाचा तुंबळ रट्टा ग.
वा वा वा. हम्म. वा वा वा.
आणि शेवट आहे, <clears throat> तू नामांतर तू पक्षांतर, तू नामांतर तू पक्षांतर, मी कार्यकर्ता उघड्यावर, तू नामांतर तू पक्षांतर, मी कार्यकर्ता उघड्यावर, मी व्यापमची मर्डर मिस्ट्री, तू देशभक्तीचे अवडंबर, मी पानसरे मी दाभोळकर, मी पानसरे मी दाभोळकर, तू स्वातंत्र्याचा बोभाटा ग, प्रेमाचा जांगड गुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग.
हम्म. वा वा. हम्म, हम्म, हम्म. वा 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 वा. वा वा वा. वा वा.
खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही ऐकून घेतलं. तुम्हा सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. एम एच चोवीसचे आभार व्यक्त करतो.